पोलीस स्टेशन यवतमाळ शहर व अवधूतवाडी हद्दीत दोन वेगवेगळ्या अग्निशस्त्र कारवाईदरम्यान दोन आरोपितांना अटक करून 12,08,500 रुपयांचा शस्त्रसाठा व इतर मुद्देमाल केला जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 30/6/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर व त्यांचे पथकाला गोपनीय खबर मिळाली की दर्डानगर यवतमाळ येथील इसम नामे रणवीर वर्मा हा त्याचेकडील जीपमध्ये शस्त्रे व काडतूस घेऊन पांढरकवडा रोडने सायंकाळ सुमारास घरी जाणार आहे. अशा माहितीवरून पथकाने शहानिशा करून छापा कारवाई करण्याकरिता पोलीस स्टाफ व पंचांसह पांढरकवडा रोडवर सापळा लावून थांबले असताना रात्री अंदाजे 8:30 वाजताच्या सुमारास माहितीप्रमाणे संशयित इसम हा पांढरकवडा रोडने जीपने न येता मोपेड वाहन होंडा ॲव्हिएटर क्रमांक MH 29 AE 9975ने येताना दिसल्याने पथकाने त्यास थांबवून त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने आपले नाव रणवीर रमन वर्मा, वय 30, राहणार दर्डानगर यवतमाळ असे सांगितल्याने त्याचे वाहनाचे पायदानाजवळ ठेवून असलेल्या प्लास्टिक पोत्याची पाहणी केली असता त्यात वेगवेगळ्या प्रकारचे 5 अग्निशस्त्र व एक काळसर रंगाचा टच बटन लेदर बॉक्स, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे 350 जिवंत काडतूस, एक धारदार तलवार, बुलेटप्रूफ जॅकेट व इतर साहित्य असा मुद्देमाल मिळून आल्याने सदर मुद्देमाल व वाहन असा एकूण 7,78,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन यवतमाळ शहर येथे अपराध क्रमांक 665/2025, कलम 3, 4, 25, 5, 27 शस्त्र अधिनियम व सहकलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपी त्याचे कब्जात मिळून आलेल्या शस्त्रसाठ्यापैकी बहुतांश शस्त्र व दारुगोळा पाहिजे आरोपी कामरान अहमद नईम अहमद, राहणार देहरादून, उत्तराखंड, भारत याचेकडून अवैधरित्या खरेदी केले असल्याचे तपासादरम्यान दिसून आले असून आरोपी कामरान अहमद हा सराईत गुन्हेगार असून त्याचे विरुद्ध यापूर्वी दिल्ली तसेच इतर ठिकाणी अवैध शस्त्र दारुगोळा संबंधाने गुन्हे नोंद असल्याची माहिती मिळाली असल्याने त्याचे शोधार्थ स्थानिक गुन्हे शाखाकडील विशेष पथक रवाना करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे उपरोक्त कारवाई सुरू असतानाच स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर यांना अधिक एक गोपनीय माहिती मिळाली की यवतमाळ येथील इसम नामे मोहम्मद अशफार मोहम्मद असलम मलनस उर्फ भाया हा त्याचेकडे बेकायदेशीररित्या एक पंप ॲक्शन गन बाळगून असून तो त्याचे चारचाकी वाहनाने कोणाला तरी मारण्याच्या उद्देशाने सोबत घेऊन यवतमाळ शहरात फिरत आहे. अशा माहितीवरून पथकाने शहानिशा करून छापा कारवाई करण्याकरिता पोलीस स्टाफ व पंचांसह नागपूर तुळजापूर महामार्गावर सापळा लावून थांबले असताना रात्री अंदाजे 11 वाजून 50 मिनिटाच्या सुमारास माहितीप्रमाणे संशयित इसम हा नागपूर तुळजापूर महामार्गावरील सर्व्हिस रोडने त्याचेकडील चारचाकी वाहन टाटा झेस्ट क्रमांक MH 14 GD 0537 या वाहनातून येताना दिसल्याने पथकाने त्या वाहनास थांबवून वाहनातील इसमास त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने आपले नाव मोहम्मद अशफार मोहम्मद असलम मलनस उर्फ भाया, वय 35, राहणार तेलीपुरा, यवतमाळ असे सांगितल्याने त्याचे वाहनाचे झडतीदरम्यान डिकीत ठेवून असलेल्या प्लास्टिक पोत्याची पाहणी केली असता त्यात 01 पंप ॲक्शन गन व 5 जिवंत काडतूस असा अवैध अग्निशस्त्र व दारुगोळा साठा मिळून आल्याने सदर मुद्देमाल व त्याचे ताब्यातील मोबाईल, चारचाकी वाहन असा एकूण 4,30,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन अवधूतवाडी येथे अपराध क्रमांक 984/2025 कलम 3 25 शस्त्र अधिनियम व सहकलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नमूद दोन्ही गुन्ह्यांचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे.